या सरकारला काही संस्कृती आहे असं मी मानत नाही, या सरकारला मर्यादा आहेत असं मी त्या ठिकाणी मानत नाही. काही गोष्टी जसं कालचं पंतप्रधानाचं भाषण मला येडाच बोलत होता असं मला वाटायला लागलं. त्या का काही बरगळत बसला होता. आम्ही महाशक्ती झालो म्हणून सांगितलं आणि महाशक्ती झाले झाले सांगतो नाही आपण चौथे होता, आपल्या अगोदर तीन आहे. अरे आपल्या अगोदर तीन असताना आपण महाशक्ती कसं होणार? आपण पहिले असतो तर महाशक्ती असतो. आणि काय सांगितलं की इथे असणारा जे सॅटेलाइट आहे ते सॅटेलाइट आम्ही असणारा उडवू शकतो. मला येडं ह्याच्यासाठी वाटलं की 7 वर्षापूर्वी चायनाने त्याचंही एक सॅटेलाइट लय गडबड करत होतं म्हणून त्यांनी उडवलं, पण उडवताना जगाला सांगितलं की हे सॅटेलाइट लय त्रास देते आपल्याला, जगाला त्रास देते, त्याच्यामुळे आम्ही जाळून टाकतो त्याला. 7 वर्षापूर्वी. आणि आपल्याकडे तीच टेक्नॉलॉजी 7 वर्षानंतर आली तर हा पठ्ठा म्हणतो आम्ही जगामध्ये महाशक्ती झालो. आता 7 वर्षापूर्वी त्यांनी ती टेक्नॉलॉजी डेव्हलप केली, अजून नवीन काय डेव्हलप केली असेल कोणाला माहिती. त्यांनी गुपित ठेवलं. कारण गुपित ठेवणं हे फार मोठं फायदेशीर असतं. जोपर्यंत तुम्ही ते गुपित दाखवत नाही तोपर्यंत कुतूहल असतं की तुमच्याकडे नेमकं काय आहे, तुमच्याकडे नेमकं काय आहे. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस शासन असतं खरं याच्याकडे आहे का नाही, हे असेल तर आपल्याला आता थोडं थांबायला पाहिजे. ही टेक्नॉलॉजी विकसित भारतामध्ये केल्या जातो याच्या बातम्या होत्या, पण ती विकसित झाली का याची माहिती नाही. त्याच्यामुळे विकसित झाली की न झाली, झाली की न झाली ही साशंकता नेहमी नेहमी होती. आणि काही जण म्हणत होते नाही नाही विकसित झाली आहे, ही त्यांच्याकडे टेक्नॉलॉजी आहे. या टेक्नॉलॉजीमधला जो सरप्राईज एलिमेंट होता अचानक ज्याला आपण म्हणतो, आणि हे यांच्याकडे आहे असं जे होतं ते सगळं यांनी घालवलं, हे यांनी घालवलं आणि जगासमोर दाखवलं की ही आमच्याकडे असणारं टेक्नॉलॉजी. उद्या पाकिस्तान 2-4 महिन्यामध्ये चायनाकडून ती पुन्हा विकत घेईल आणि ते सुद्धा एक सॅटेलाइट जाळून टाकेल, ते सुद्धा एक सॅटेलाइट जाळून टाकेल आणि जगाला सांगेल की आम्ही भारताच्या बरोबरीने आलोय, लक्षात घ्या, आता भारताने नीट वागलं पाहिजे, नाही तर आम्ही यांच्या विरोधात कामकाज करू. आपल्याला माहिती आहे गावामधला एखादा 6 फुटी असेल, 100 किलोचा असेल, वजनाचा असेल, पोट फुटले पुढं आलेला नसेल, थोडासा तगडा असेल तर 60 किलोचा माणूस सुद्धा त्याच्यासमोर घाबरतो, जाऊ द्या कशाला उगीच लागा, एक फटका मारला तर आपण कुठंतरी झोपून जाऊ, ही त्याच्या मनामध्ये भीती असते. तशी आपली भीती पाकिस्तानला होती की यांच्याकडे काय काय आहे काय काय नाही, उद्या झालं युद्ध आणि आपल्याला मारून टाकले तर काय करावं. मोदीने ही भीती नष्ट केली, हा सगळ्यात मोठा गुन्हा त्यांनी केला असं मी त्या ठिकाणी मानतो. ऐन इलेक्शन त्या तोंडावर, पायाखालची वाळू घसरते, पायाखालची वाळू घसरते, घसरणारी वाळू थांबवायची म्हणून मी इथला योद्धा आहे, माझ्यासारखा योद्धा नाही आणि मी हे करू शकतो. अरे तू काय करू शकतो, तुझ्या अगोदर हे सगळं चाललं होतं, जगाला माहीत होतं, तू काय नवीन केलेलं आहे. पण कुठल्या गोष्टीचं मार्केटिंग करायचं आणि कुठल्या गोष्टीचं मार्केटिंग करायचं नाही याचंही भान बीजेपीला राहिलं नाही, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रो की ही निवडणूक मी असं मानतो एक महत्त्वाची निवडणूक आहे. मी मगाशी जसं म्हटलं की कीड लागली, पूर्णपणे कीड लागली, वरपासून खालपर्यंत कीड लागली. मी नुसतं दाऊद इब्राहिमचं नाव घेतलं तर बारामतीकराला असणारा झोमला अशी असणारी परिस्थिती. आता संबंध असल्याशिवाय झोमणार का? म्हणजे मी बारामतीचं नावही घेतलं नाही, मी फक्त एवढंच म्हणालो की दाऊद इब्राहिम जो आहे तो देशापुढे असा म्हणत होता की मी समर्पण करायला तयार आहे, कोर्टाने जी शिक्षा देईल मी मान्य करायला तयार आहे, फक्त पोलिसांनी 30 डिग्री थर्ड डिग्री माझ्यावरती वापरू नये, हेच फक्त त्याचं म्हणणं होतं. आम्ही असं विचारतो आणि तुम्ही असं विचारलं पाहिजे की दाऊद इब्राहिम त्या काळी सरेंडर झाला असता 93 साली सरेंडर झाला असता तर 93 सालानंतर जे इथले मुंबईतले बॉम्बब्लास्ट झाले, लातूरमधले झाले, त्याच्यानंतर बीडमधले झाले, औरंगाबादमधले झाले, पुण्यामधले झाले, हैदराबादमधले झाले, राजस्थानमधले झाले, की ज्याला आपण ISIला ब्लेम देतो, ISIला दोष देतो, यांनी येऊन सरेंडर केलं असतं आणि सरेंडर करून घेतलं असतं ते हे ब्लास्ट झाले नसते. हा माझा असणारा दावा आहे, हा माझा दावा आहे. हा दावा खोटाही असू शकतो. दाऊदला सोडून त्यांनी दुसऱ्याला हाताशी धरला असतं हेही मी मान्य करतो, पण नवीन यंत्रणा उभी करायला कैक वर्ष लागली असती. इथली म्हणून म्हटलं की इथली राजकारणातली कीड एवढी लागलेली आहे की एकही राजकारणी हा विचारायला तयार नाही आहे किंवा दाऊद इब्राहिम सरेंडर होत होता किंवा तो सरेंडर होणार होता, त्याला सरेंडर करून घ्यायचा नाही, हा निर्णय कोणाचा? पंतप्रधानाचा, इंटेलिजन्स एजन्सीचा, गृह खात्याच्या मंत्रालयातला किंवा परदेशी खात्यातला मंत्रालय, कोणाचा निर्णय? मुख्यमंत्री कोण? 4 दिवस मुख्यमंत्री, 10 दिवस रस्त्यावरती. 32 राज्य आहेत, 32 राज्याचे 32 मुख्यमंत्री, त्यांच्या अवकात काय? आणि एक माणूस असं देशाचं भवितव्य ठरवणारा असेल तर तुम्ही आम्ही सगळ्यांनी विचारलं पाहिजे, तुला असणारा देशामधलं राजेशाही कधी दिली ही आम्हाला सांगा. ही धमक आपण ठेवली पाहिजे. आपण इथले राजे आहोत, आपण इथले मालक आहोत. तेव्हा या मालकीच्या नात्याने, या राजाच्या नात्याने आपण असताना विचारलं पाहिजे, दाऊद इब्राहिमला सरेंडर करून का घेतलं नाही याचा खुलासा करा. आव्हाड म्हणाला त्याचे पाय दाबायचे का? अरे राजा, IPL वाल्यानो, तुम्ही ह्याच्या भानगडीत पडू नका, तुम्हाला काही त्याच्यातलं ABCD कळत नाही. आणि म्हणून मित्रो, या देशामधला असणारा जे काही बॉम्ब फुटतात आहेत ना, ते नुसतं पाकिस्तान फोडत नाही, ते इथले राजकारणी सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, एवढं लक्षात. आणि म्हणून मित्रो, या देशामधला असणारा जे काही बॉम्ब फुटतात आहेत ना, ते नुसतं पाकिस्तान फोडत नाही, ते इथले राजकारणी सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, एवढं लक्षात.
आणि म्हणून मित्रो, या देशामधला असणारा जे काही बॉम्ब फुटतात आहेत ना, ते नुसतं पाकिस्तान फोडत नाही, ते इथले राजकारणी सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, एवढं लक्षात. आणि म्हणून मित्रो, या देशामधला असणारा जे काही बॉम्ब फुटतात आहेत ना, ते नुसतं पाकिस्तान फोडत नाही, ते इथले राजकारणी सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, एवढं लक्षात. आणि म्हणून मित्रो, या देशामधला असणारा जे काही बॉम्ब फुटतात आहेत ना, ते नुसतं पाकिस्तान फोडत नाही, ते इथले राजकारणी सुद्धा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड आहेत, एवढं लक्षात. आणि म्हणून आज आणि म्हणून आजच्या ह्याच्यामध्ये देशाच्या सुरक्षितेला, लोकांची असणारी सुरक्षितता ठेवायची असेल तर इथलं होलसेल बदल होणं हा सगळ्यात गरजेचं आहे. कारण हा होलसेल बदल झाला नाही आणि अर्धवट बदल झाला तर काहीच उपयोग नाही. कारण का चोरांची सत्ता तर कायम राहील. ही चोरांची सत्ता उखडायची आहे आणि चोरांची सत्ता उखडायची असल्यामुळे वंचित बहुजन आघाडीने 48 48 जागा लढवण्याचा निर्णय घेतला. आणि माझी खात्री आहे की आपला सगळ्यांचा त्याला प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा मी आपल्या सगळ्यांकडून बाळगतो. सोलापूर मतदारसंघातला उमेदवार मी पण आहे. चिन्ह वाटप अजून झालेलं नाही, पण माझी विनंती आहे, जे चिन्ह आहे त्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण मला विजयी कराल ही अपेक्षा बाळगतो आणि आपली रजा.